सरपंच, कोणी जेवायचं राहिलं असेल त्यांना कळकळीची विनंती आहे, अन्नप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि सर्व तरुण धन्यवाद. वाजणारी मंडळी पुढे काही तास करायचे काम चालू आहे. या ठिकाणी भरपूर मान्यवर मंडळी, दानशूर मंडळी आलेली आहे. करतो दत्ताप्पा खांडवे असतील, किसनराव खांडवे या ठिकाणी टाळी वाजवण्या सगळ्यांना पिंपळगाव यांच्या वतीनं श्रद्धांजली प्राप्त झालेली आहे.
दंड जे तापहीन ते सर्व ये सदा सज्जन स्वैरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे देलोकी भजिजो आदिपुरुखे अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेष लोके द्रष्टा द्रष्ट विजय वाविज येत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान बसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.
एबा कार्य सोसायटीच्या वतीनं, वाफगाव भजनी मंडळांच्या वतीनं, सर्व तमाम प्रेक्षकांच्या वतीनं या आणि माता पिता आणि लहान थोर वयोवृद्ध महिला भगिनींच्या वतीनं या मन्याला श्रद्धेची श्रद्धांजली, आदराची आदरांजली आणि पुष्पांची पुष्पांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद सुनील भाऊ.